नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi, Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचा सदस्य या नात्याने पुणे शहरातील पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील नागरिकांना या ठिकाणी एक विनंती करण्यासाठी आलेलो आहे. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातून या वेळेला रमेशजी बागवे हे या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे पंजा. खरं तर रमेशजी बागवे यांच्या माध्यमातून राज्यमंत्री असताना खूप चांगल्या प्रकारची कार्य त्यांच्या भागात झालेली आहेत. मी या वेळेला सर्वांना विनंती करतोय, या वेळेला आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्याचबरोबर रमेशजी बागवेसारखी व्यक्ती मंत्रीसुद्धा होणार आहे. तरी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्या वेळेला पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील नागरिकांनी या वेळेला रमेशजी बागवे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. धन्यवाद.